सदाबहारचं कॅटलॉग आपण बघूया. छानपैकी ग्रे मध्ये मल्टी कलरचं तुम्हाला छानपैकी प्रिंट मिळणार आहे. अगदी सुंदर आणि हेवी रिच तुम्हाला पदर मिळणार आहे. तुम्ही बघू शकता मिळणार आहे, अगदी सुंदर आहे. आणि तुम्ही बघू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला पदरचं कॉम्बिनेशन मिळणार आहे विथ तुम्हाला ऑरेंज कलरचा कलर तुम्हाला कॉम्बिनेशन मिळणार आहे. तर आपण या कॅटलॉगचं नाव बघूया, टाटा गोल्ड. तुम्ही बघू शकता टाटा गोल्ड या मिळणार आहे. हेवी मुनिया बॉर्डर सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. मंडळी कलेक्शन भरभरून. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. तुम्ही बॅकग्राऊंड बघून समजून गेला असाल की मी किती छान कलेक्शन आणलंय या व्हिडिओमध्ये. खूप सुंदर आणि एकदम छान कलेक्शन आहे मंडळी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तुमच्यासाठी खूप सुंदर कलेक्शन होणार आहे. फर्स्ट कलेक्शन तुम्ही बघू शकता आणि सर्वात मेन म्हणजे या व्हिडिओमध्ये मी सगळ्या कॅटलॉगचं नेम सांगणार आहे मंडळी. जर तुम्हाला डायरेक्टली ऑर्डर करायची असेल तर तुम्ही नेम आहे ना कॅटलॉगचं नाव सांगून तुम्ही ऑर्डर करू शकता. जसं फर्स्ट कलेक्शन आहे निर्वी, निर्वी नावाचं कॅटलॉग असणार आहे. तर आपण याची साडी बघूया की कशा पद्धतीने याची साडी असणार आहे. पटोला डिझाईन्स मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. छानपैकी तुम्हाला रेड आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन अगदी सुंदर, मोराची प्रिंटिंग आता जसं तुम्हाला उलट दिसत असेल पण खूप सुंदर आहे मोराची, आणि याच्यात तुम्हाला थोडंसं फिगर प्रिंटचं पण कॉन्सेप्ट मिळणार आहे. असं हेवी रिच लुक तुम्हाला पदर याच्यासोबत मिळणार आहे. आणि आपण थोडे याचे कलर चार्ट पण बघूया. कलर चार्ट तुम्ही बघू शकता मंडळी, फोर पीसेसचा सेट असणार आहे या पद्धतीने. निर्वी या कॅटलॉगचं नाव असणार आहे. जर तुम्हाला इन्क्वायरी करायची, रेट किंवा प्राइस किंवा ऑर्डर करायची असेल तर तुम्ही निर्वी असं कॅटलॉग व्ही फोर एमचं कॅटलॉग आहे असं तुम्ही आमचे जे ऑनलाईन टीम आहे त्यांना तुम्ही सांगू शकता. चला तर नेक्स्ट कलेक्शन बघूया. हे हे जे कलेक्शन आहे सगळे सिल्कची व्हरायटीज तुम्हाला मी आज दाखवणार आहे. कारण काय असं सिल्क आता खूप डिमांडेड आहे. आता लग्नाचा सीझन चालू झालाय, लग्नामध्ये कसं बरेचसे जे लोक थोडे जवळचे असतात, मामा मावशी वगैरे, त्यांना आपण थोड्या सिल्कच्या साड्या देत असतो चांगल्या क्वालिटीच्या, आणि रेंज तुम्हाला चांगली हवीच असेल मंडळी. तर चला आपण नेक्स्ट कलेक्शन बघूया छानपैकी. तर बघूया, याचं नाव आहे सदाबहार. सदाबहार म्हणजे कायमस्वरूपी सिल्क साडीचं कलेक्शन चालणारं, म्हणजे सदाबहार नेहमी चालणारं कलेक्शन तुम्हाला बघू शकता. छानपैकी कॅटलॉगचं नाव आहे नाव आहे सदाबहार. अगदी सुंदर कलर चार्ट तुम्हाला याच्यात मिळणार आहे. तर आपण बघू शकता कलर या पद्धतीने मिळणार आहे. सुंदरसं मिनिमम म्हणजे चार किंवा पाच किंवा सहा पीसेसचं सेट असतं, जास्तीत जास्त आठ पीसेसचं. पण जो नवीन एखादा व्यापारी असतात, जे एखादे नवीन व्यापारी असतात त्यांना मनात मोठी शंका असते की आम्ही एवढ्या पीसेसचा सेट नाही घेऊ शकत, तर ते चार पीसेस सेट पण घेऊ शकता. तर आपण या कॅटलॉग सदाबहारचं कॅटलॉग आपण बघूया. छानपैकी ग्रे मध्ये मल्टी कलरचं तुम्हाला छानपैकी प्रिंट मिळणार आहे. अगदी सुंदर आणि हेवी रिच तुम्हाला पदर मिळणार आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी कलेक्शन. तुम्हाला म्हटले ना जर आहेरांसाठी द्यायचं असेल किंवा नवीन बिझनेस स्टार्ट करायचं असेल तर हे कलेक्शन तुम्ही ऍड करू शकता किंवा सिल्क स्पेशल असं कलेक्शन तुम्ही तुमच्या दुकानात ठेवू शकता. छानपैकी तुम्हाला ऑल ओव्हर मल्टी कलरचं तुम्हाला प्रिंट मिळणार आहे ग्रे कलर चार्ट मध्ये. अगदी सुंदर कलेक्शन आहे.
तुम्ही घरी बसल्याही हे सगळे कलेक्शन मागू शकता. तुम्हाला वाटत असेल की ऑनलाईन पर्चेसिंग करावं तर नक्की तुम्ही ऑनलाईन पण पर्चेसिंग करू शकता. कलेक्शन भरभरून तुम्हाला इथे अवेलेबल मिळतात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघू शकता. तर आपण या कॅटलॉगचं नेम बघूया, क्वीन राणी. बघू शकता एका नावामध्येच दोन नावं दिलेले आहेत. अगदी सुंदर क्वीन राणीचं तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला छानपैकी पदर मिळणार आहे. आणि कलर चार्टची गोष्ट करू तर चार कलर तुम्हाला सुंदरसे याच्यात मिळणार आहे. आपण साडी याची बघूया. आणि सगळे जे, जे पण मी तुम्हाला आजचे कलेक्शन दाखवत आहे ना ते हेवी रिच लुक सोबत आणि रिजनेबल रेटामध्ये आणि हेवी बॉक्स सोबत तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. जसं तुम्ही बघू शकता छानपैकी अगदी सुंदर सॉफ्ट सिल्क मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. अगदी सुंदर आहे. आणि तुम्ही बघू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला पदरचं कॉम्बिनेशन मिळणार आहे. विथ तुम्हाला ऑरेंज कलरचा टसल्स पण मिळणार आहे. बघू शकता ब्लाऊज या पद्धतीने मिळणार आहे. अगदी सुंदर आहे. जर बिझनेस करायचं म्हटलं आणि स्पेसिफिक काहीतरी असं वेगळं कलेक्शन ठेवायचं असेल ना तर मी तुम्हाला सांगते, मी तुम्हाला सजेशन करते. नवीन व्यापार चालू करायचा आहे मंडळी तर स्पेशल सिल्कची व्हरायटी तुम्ही V four M special collection ठेवू शकता. व्ही फोर एम म्हणजे व्हॅल्यू फॉर मनी, हे आमचं स्वतःचं ब्रँड आहे. याच्यामध्ये सगळ्या कलेक्शन म्हणजे लिटरली जर तुम्हाला सांगायला गेलं ना मंडळी, हे जे सेक्शन आहे हे, हे सेक्शन सर्वात जास्त माझं फेवरेट आहे, मला खूप आवडतं. रिटेल म्हणजे रिटेलमध्ये जर तुम्ही गेले ना हजार पंधराशे रुपयापर्यंत आरामात तुम्हाला जे रिटेलर आहे ते तुम्हाला देतील. पण तुम्हाला एकदम स्वस्त आणि चांगल्या रेटमध्ये जर अशा क्वालिटी हवी असेल तर नक्की तुम्ही एकदा इथं व्हिजिट करा. व्हिजिट करायचे असेल तर तुम्ही कसे करू शकता, Surat स्टेशन पासून फक्त दोन किलोमीटर आहे. सरळ Raghukul Textile Market आहे, सतरा नंबर लिफ्ट, सरळ चौथ्या फ्लोअर तुम्हाला Jalan Mega Mart मिळणार आहे. जसं आपण हे बघू शकता शाई कलर मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. डार्क, एकदम डार्क शाई कलर आहे आणि डार्क रेड कलर तुम्हाला कॉम्बिनेशन मिळणार आहे. तर आपण या कॅटलॉगचं नाव बघूया, टाटा गोल्ड. तुम्ही बघू शकता टाटा गोल्ड या पद्धतीने याचं नाव दिले गेले. तुम्ही बघू शकता छानपैकी तुम्हाला याच्यात पण कलर चार्ट मिळतात. डिझाईन तुम्हाला हवी असेल तर डिझाईन पण तुम्हाला भरभरून मिळतात. तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंडला तर डिझाईन तुम्हाला दिसतच असेल. तर या पद्धतीने तुम्हाला याच्यात मिळणार आहे. चार पीसेसचा सेट आहे मंडळी, छान छान डिझाईन आहे. कॅटलॉग पीसेसची हेच एक खासियत असते, आपल्याला डिझाईन कलर वेगवेगळे मिळतात. काहींमध्ये सेम डिझाईन असते पण कलर वेगवेगळे असतात. म्हणजे जर तुम्हाला आवडत असेल ना तर नक्की स्क्रीनशॉट घ्या. स्क्रीनवर नंबर कंटिन्यू चालत आहे, त्याच्यात तुम्ही ऑर्डर पण करू शकता, विचारू पण शकता, काही हरकत नाही. विचारायला काही पैसे लागत नाही मंडळी. तुम्ही तुमच्या मनात जी पण शंका असेल ती तुम्ही आरामात विचारू शकता. जसं हे तुम्ही बघू शकता निलिमा या कॅटलॉगचं नाव असणार आहे. बघू शकता अगदी सुंदर तुम्हाला याच्यावर तुम्हाला नेम सोबत कोड सोबत निलिमा या नावाचं कॅटलॉग मिळणार आहे. तर आपण याची साडी बघूया. छानपैकी लाईट पिंक मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. मुनिया बॉर्डर सोबत मिळणार आहे. अगदी सुंदर आहे. कॉपर जरीचं तुम्हाला या साडीमध्ये काम मिळणार आहे. अगदी सुंदर, अगदी छान कलेक्शन आहे. म्हणजे ऑल ओव्हर तुम्हाला कॉपर जरीचं काम मिळणार आहे. हेवी मुनिया बॉर्डर सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. म्हणजे कलेक्शन भरभरून असतात, भरभरून व्हरायटीज आहे. पण एक व्हिडिओ आणण्याचा माझा हा एकच हेतू असतो की तुमच्या लक्षात आलं पाहिजे की आमच्याकडे कशा टाईपचे कलेक्शन आहेत. तर लास्ट आणि सर्वात बेस्ट कलेक्शन आपण बघूया, गोल्ड बहार. नावामध्येच आहे गोल्ड बहार, म्हणजे किती सुंदर, लिटरली तुम्हाला सांगू खूप छान आणि सुंदरसं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. गोल्ड बहारचं हे कलेक्शन आहे. अगदी सुंदर सॉफ्ट सिल्क मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे.
कलर चार्ट तुम्हाला पाच मिळणार आहे. अगदी सुंदर चापून चुपून बसणारी, स्पेशल हळदीसाठी किंवा कोणाला गिफ्ट करायचं असेल तर हे कलेक्शन त्यांच्यासाठी खूप बेस्ट असणार आहे. सॉफ्ट सिल्क मध्ये अगदी चापून चोपून बसणारं हे मटेरियल आहे. सर्वात बेस्ट कलेक्शन आहे म्हणजे हेच नाही तर सगळे बेस्ट कलेक्शन आहे. आशा करते याच्यातलं एखादं प्रोडक्ट तुम्हाला आवडत असेल नक्की तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. स्क्रीनवर नंबर कंटिन्यू चालत आहे, त्याच्यावर तुम्ही इन्क्वायरी पण करू शकता मंडळी. आशा करते व्हिडिओ आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर अशा छान छान व्हिडिओ सोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.